नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीतील उमेदवार सचिन बनगीनवार यांनी केला वचननामा प्रसिद्ध. नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता प्रभाग क्रमांक 7 क चे उमेदवार सचिन लक्ष्मणराव बनगीनवार यांनी दिग्रस शहरासह प्रभाग क्रमांक 7चा वचननामा प्रसिद्ध केला आहे.
Digras नगरीच्या सर्वांगीण विकासासाठी पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांचा स्वच्छ, सुंदर आणि आधुनिक दिग्रसच्या संकल्पनेचा आकार देण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार सौ लक्ष्मी चंदन कलोसे पवार तसेच प्रभाग क्रमांक 7 मधील आमची उमेदवारांची टीम, मी सचिन बनगीनवार, सौ वैशाली विठोबाजी दुधे आणि नीता सुरेंद्र नवरे, विकासाची नवी दिशा देण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. आजपर्यंत मी सामाजिक बांधिलकी जपत गरजूंना मदत, रुग्णसेवा आणि नागरिकांच्या अडचणीवर तात्काळ प्रतिसाद देत अनेक कामे केली आहेत. या सर्व कामाच्या बळावर आम्ही दिग्रसच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्ही आमचा दिग्रसच्या सर्वांगीण विकासाचा जाहीरनामा आपल्या सेवेत प्रकाशित केला आहे. यासाठी आम्ही तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही याचा विश्वास देतो. Digras नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025. दिग्रसची शान बान शान राखण्यासाठी आता फक्त धनुष्यबाण. Digras शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव कटिबद्ध. विकास हा शब्द नव्हे, आमचं वचन आहे. नदीपात्रात बेलफूल, पूजेचे निर्माल्य अथवा कोणताही घनकचरा टाकू नये यासाठी जनजागृती. नदीकिनारी विशेष साहित्य संकलन पेट्या, निर्माशा कलश बसविणे. प्रभागातील मोकाट कुत्र्यांचे नियमित निर्बीजीकरण व लसीकरण. रस्ते व चौकात नवीन सोलर दीपस्तंभ उभारून अंधारमुक्त शहराचा संकल्प. ड्रेनेज व गटार व्यवस्थेची पूर्णपणे साफसफाई व नव्या लाईनची व्यवस्था. कचरा व्यवस्थापन सुधारून नियमित संकलन व्यवस्था. स्वच्छता पथक वाढवून दररोज स्वच्छता. नियमित पाणी पुरवठा आणि पाणी टंचाईसाठी कायमस्वरूपी उपाय. प्रत्येक गल्ली बोळातील रस्ते दुरुस्ती व डांबरीकरण. नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्राणी नियंत्रण पथकाची व्यवस्था. हिरवळ वाढवण्यासाठी वृक्षारोपण व उद्यान सुशोभीकरण. उद्यान, झाडे, फुलपाखरू बाग यासारख्या उपक्रमांना गती. विद्युत दाब नियंत्रित करण्यासाठी प्रत्येक भागात स्वतंत्र डीपी व बंच केबल. चला एकत्र येऊया, दिग्रसच्या परिवर्तनाची गाथा घडवूया. शिवसेनेच्या धनुष्यबाण चिन्हावर मतदान करून पालकमंत्री संजयभाऊ राठोड यांच्या सक्षम नेतृत्वाला बळ द्या आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपले Digras शहर स्वच्छ, सुंदर, गतिमान आणि प्रगत बनवण्याचा या ऐतिहासिक मोहिमेत सहभागी व्हा. धनुष्यबाणावर मतदान करा आणि दिग्रसच्या विकासाच्या विजयाचे बटन दाबा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.